नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता पीक विमा वाटप ज्या सुरू झालेल्या आहेत, तर येत्या 10 ऑक्टोबरपर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा होणार आहेत. तर पीक विमा शेतकऱ्यांची पात्र शेतकऱ्यांची नवीन यादी इथं आलेली आहेत. तर या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तर तुमच्यासुद्धा बँक खात्यात पीक विम्याची रक्कम बँक खात्यात जमा होईल. तर लाईव्ह SMS बघू शकता तुम्ही, जे काही SMS DBTच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमाचा आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुमचं जे काही स्टेट आहे तर इथं गोवा आहे, गुजरात आहे, तर आपलं महाराष्ट्र आहे, तर इथं आपण महाराष्ट्र सिलेक्ट करून घेऊया. महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर आता जे काही पीक विमा मागचा 2023चा, तर तुम्ही इथून 23चा सुद्धा इथून चेक करू शकता की तुम्हाला याचा जो काही पीक विमा आहे ते मिळाला की नाही, त्यानंतर मंजूर झाला की नाही. तर आता आपण पाहणार आहे 2024 खरीप पीक विमा प्रधानमंत्री फसल विमा योजना. तर ज्या शेतकऱ्यांनी क्लेम आणि ई पीक पाहणी केलेली आहेत, तर अशा कोणत्या शेतकऱ्यामध्ये मंजूर ठरलेले आहेत व कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात याची जे काही रक्कम आहे ते जमा होईल. तर इथं जे काही ऑप्शन आहे आपल्याला सिलेक्ट करायचं दिलेलं आहे. त्यानंतर जे आहे इथं तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला जे आहे तर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर एक सबमिटचं ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर आता आपल्याला ॲप्लिकेशन्स यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता आता जे काही आपल्यासमोर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथं दिसेल. तर आता ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांचा जो काही खरीप 2024चा पीक विमा आहे ते आता पेड ॲप्लिकेशन मी जसं यावरती जे क्लिक करणार आहे, क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता जे काही शेतकऱ्यांची यादी आलेली आहेत, तर या शेतकऱ्यांचा पीक विमा आधी काही मंजूर झालेला नाही. तर या यादीमध्ये तुमचे नाव आहे का कशा प्रकारे चेक करायचं आहे ते सुद्धा सांगणार आहे. तर यामध्ये जे काही शेतकरी बघू शकता भरपूर शेतकरी यामध्ये आहे. तर इथं आपण बॅक येऊया थोडं. बॅक आल्यानंतर इथं बघू शकता जे काही अप्रुव्हल ॲप्लिकेशन्स यावरती तुम्ही जसे क्लिक कराल तर तुम्ही इथं बघू शकता जे काही अप्रुव्हलवरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता जे काही शेतकऱ्यांची यादी आलेली आहेत. तर हे जे काही पात्र शेतकरी आहेत तर अशा ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जे काही पीक विम्याची रक्कम आता यामध्ये जमा होणार आहेत. तर इथं जे काय मी थोडी इन्फॉर्मेशन इथं प्रायव्हसीसाठी ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं बघू शकता आतापर्यंत जे काही शेतकरी यामध्ये भरपूर शेतकरी आहे, तर यामध्ये जे काही पीक विमा भरलेले शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी चेक करून घ्या की तुमचा जो काही पीक विमा आहे ते अप्रुव्हल झाला की नाही. तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर CSCची जर ID तुमच्याकडे असेल तर तुम्ही याच्या माध्यमातून चेक करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. साईट ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अधिक पीक विम्याची रक्कम एकही रुपया जर जमा झालेली नसेल तर तुम्ही इथून चेक करू शकता. तर तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस म्हणून एक ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता तुम्हाला इथं रिसिप्ट नंबर मागण्यात येईल. तर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांचे जे काही पावती क्रमांक आहे जे की पीक विमा भरलेल्याची आहे, तर ते पावती क्रमांक तुम्हाला इथं टाकायचा आहे. कॅप्चा दिसत असेल, कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्यानंतर इथं तुम्ही कॅप्चा टाकल्यानंतर सबमिटचं एक खाली ऑप्शन येईल, ते ऑप्शनवरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्ही चेक करू शकता की तुमचं जे काही पीक विम्याचा फॉर्म आहे ती अप्रूव्हल झाला की रिजेक्ट झाला. तर हे जे आपण आता जे काही यादी चेक केलेली आहे ते कोणत्या शेतकऱ्याची चेक केलेली आहे, तर जर तुमच्याकडे CSC ID असेल तर तुम्ही यामधून चेक करू शकता, नसेल तर तुम्ही इथं फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांचा तुम्हाला चेक करायचा आहे त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. खाली कॅप्चा येईल, कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेशसुद्धा करू शकता. तर तुम्हाला हवा असलेला कॅप्चा म्हणजे जे की तुमच्या लक्षात येईल ते तुम्ही इथून घेऊ शकता. तर इथं आपण कॅपिटल स्मॉल जे इथं टाकून घेऊया. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा आधार नंबर तुम्हाला म्हणजे मोबाईल नंबर तुम्हाला ते टाकायचा आहे. टाकल्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTP ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं मला आधार नंबर मागत आहे. तर आधार मागण्याचं कारण म्हणजे दोन जे फॉर्म भरलेले आहे दोन्ही फॉर्मला एकच नंबर अटॅच केलेला आहे, त्यामुळे मला जे आहे इथं आधार नंबर मागत आहे. तर मी इथं आधार नंबर टाकून इथं जे आहे रिक्वेस्ट OTP या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता OTP जे इथं सेंड झालेलं आहे. तर माझ्या जे की आता आधारला मोबाईल नंबर म्हणजे जे काही फॉर्म भरता वेळेस मी मोबाईल नंबर दिला होता त्यावरती एक OTP जाईल, ते OTP आपल्याला इथं टाकायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती आता ज्या क्लिक करायचं आहे तर इथं तुम्ही वेट करा. जर OTP येत नसेल तर एका मिनिटाच्या आत तुम्ही रिसेंट OTP याच्या माध्यमातून करू शकता. OTP टाकल्याच्या नंतर तुम्ही इथं बघू शकता जे काही लाईव्ह प्रूफ तुम्ही इथं बघू शकता जे काही फॉर्म जे आहे इथं अप्रूव्हल झालेले आहेत. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुमच्या जे काही लॉग इन झाल्यानंतर इथं 2023चा रब्बीचा जे काही आहे त्याचप्रमाणे तुम्ही इथून खरीपचं सुद्धा सिलेक्ट करू शकता की तुम्हाला याचे जे काही किती अमाऊंट आतापर्यंत तुमच्या बँक खात्यात जमा झालेली आहेत. तर अशा प्रकारे ज्या तुम्ही पीक विमा संदर्भात जर काही अडचण जात असेल, अधिक तुमच्या बँक खात्यात जर पीक विमा जर जमा झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.